गुन्हे शाखा युनिट 1 नाशिकच्या पथकानं पेठ रोड परिसरात सापळा रचून एक मोठी कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे महिंद्रा बोलेरो पिकअप गुजरात येथून नाशिककडे विक्रीसाठी आणला जात असलेला प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आलाय. या कारवाईत एकूण 12,45,644 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून एका इसमाला अटक करण्यात आली आहे. 14 जून रोजी गुन्हे शाखा युनिट 1 मधील पोलीस कॉन्स्टेबल मुख्तार शेख यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. एका बोलेरो पिकअपमधून प्रतिबंधित पान मसाला व तंबाखूजन्य पदार्थ गुटखा नाशिककडे आणला जातोय. सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडे यांच्याकडे देण्यात आली. सदर वाहन थांबून तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुटखा व सुगंधित तंबाखू आढळून आली आहे. वाहन चालकाची विचारपूस केली असता त्याचं नाव वैभव सुनील क्षीरसागर, उमराळे, दिंडोरी, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्यानं प्रतिबंधित माल गुजरातमधील सुतारपाडा येथून आणल्याचं सांगितलं. हस्तगत मुद्देमाल महिंद्रा बोलेरो पिकअप, प्रतिबंधित गुटखा व सुगंधी तंबाखू 5,45,644, एकूण मालमत्ता जप्त 12,45,644. या प्रकरणी पोलीस हवालदार रमेश कोळी यांच्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही उल्लेखनीय कारवाई पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे.